नमस्कार, मी नरेंद्र भागवत रडे, अतिरिक्त कार्यकारी अभियंता, बार्शी शहर उपविभाग. आपल्या बार्शी शहराला 80% वीज पुरवठा ह्या दोन पॉवर ट्रान्सफॉर्मरमधून होत असतो. त्यापैकी एक पॉवर ट्रान्सफॉर्मर आज दुपारी नादुरुस्त झाला आहे, फेल झालेला आहे. त्याला बदलणे गरजेचे आहे. ते बदलण्यासाठी सांगली येथून आपल्याला ट्रान्सफॉर्मर मिळणार आहे, त्याचे नियोजन झालेले आहे. परंतु हे सगळं नवीन ट्रान्सफॉर्मर बसेपर्यंत साधारण 3 ते 4 दिवस लागू शकतात, जास्तीत जास्त 4 दिवस लागू शकतात. त्या दरम्यान एकाच पॉवर ट्रान्सफॉर्मरवरून आपण वीज पुरवठा देणार आहोत. त्यामुळे थोडं अखंडित वीज पुरवठा मिळेल असं थोडं शक्यता कमी आहे. तर या संदर्भात बार्शी शहराच्या जनतेने महावितरणला सहकार्य करावे असे मी आवाहन करतो. आम्ही लवकरात लवकर वीज पुरवठा सुरळीत करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. दरम्यानच्या काळात इंडस्ट्रियल एरियासुद्धा आपला इथे मोठा आहे, परंतु इंडस्ट्रियल लोडही जास्त असल्यामुळे सर्वांची क्षमता मीट करणे शक्य होणार नाही. तरी आम्ही इंडस्ट्रियल इस्टेटमधील सुद्धा ग्राहकांना विनंती केली आहे की त्यांनी 2-3 दिवस वीज पुरवठा थोडा अखंडित राहील असे नसल्याने महावितरणला सहकार्य करावे. धन्यवाद.